वैशाख पौर्णिमेला करा काही महत्त्वाचे उपाय, त्यामुळे माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होईल. यावर्षी वैशाख पौर्णिमा 23 मे रोजी साजरी होत आहे. हा दिवस देवी लक्ष्मीच्या उपासनेसाठी खूप चांगला दिवस मानला जातो. भगवान बुद्धांचाही जन्म वैशाख पौर्णिमेला झाला होता, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व दुपटीने वाढले आहे. वैशाख पौर्णिमेला सत्यनारायणाची कथा पाठ करणाऱ्यांना लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. मान्यतेनुसार वैशाख पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने धन समृद्धी मिळते आणि जीवनात सुख समृद्धी राहते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पौर्णिमेला काही खास वस्तू खरेदी करून घरी आणा. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र आपल्या 16 कलांमध्ये पारंगत राहतो. या दिवशी कच्च्या दुधामध्ये साखर मिसळून चंद्राला अर्घ्य द्यावे, त्यामुळे सर्व प्रकारचे दोष आणि त्रास दूर होतात. शिवाय घरातले वाद संपतात आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी एका तांब्यामध्ये दूध आणि काळे तीळ मिसळून ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. यामुळे आपले पितर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा जरूर लावावा. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून भगवान विष्णूच्या अष्टभुज रूपाचे स्मरण करून ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे आणि यानंतर 5 वेळा झाडाला प्रदक्षिणा करावी. या दिवशी घरी 11 कवडी खरेदी करा किंवा गोमती चक्र आणा. त्या दिवशी देवी लक्ष्मीच्या चरणी ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना लाल कपड्यात बांधून ठेवा आणि आपल्या तिजोरीत ठेवा. या उपायाने घरात आर्थिक समृद्धी राहते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी महालक्ष्मी आणि श्री विष्णूची पूजा अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे घरातही पूजा करा आणि संध्याकाळी जवळच्या मंदिरात जाऊन दिवाही लावा. भगवान विष्णूची पूजा केल्याने सुख समृद्धी, सौभाग्य आणि यश मिळतं. तसेच या दिवशी शिवलिंगाला सुद्धा दुधाचा अभिषेक करावा. वैवाहिक जीवनात जर अडचणी येत असतील तर पती पत्नींनी मिळून चंद्रदेवांना अर्घ्य द्यावे. असे केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात. या दिवशी हनुमानजीच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी सकाळ संध्याकाळ हनुमान चालिसाचा पाठ करा आणि ओम नमो भगवते हनुमते नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करा.
वैशाख पौर्णिमेला चंद्राची पूजा केल्यानंतर श्री सुक्ताचे पठण अवश्य करावे. त्यामुळे महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. पौर्णिमा तिथीला चंद्रदेव, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी पूजा केल्यामुळे दुःख आणि दारिद्र्य दूर होते. पौर्णिमेच्या दिवशी कावळा, पक्षी, कुत्रा आणि गाय यांच्यासाठी अन्न आणि पाण्याची व्यवस्था अवश्य करा. पशुपक्ष्यांना पाणी आणि धान्य खाऊ घालून पितर तृप्त होतात. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पाणी, छत्री, अन्न, फळे आणि कपडे यांनी भरलेले मातीचे भांडे दान करा. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी शनिदोष यापासून मुक्ती मिळण्यासाठी शनिदेव आणि पिंपळाचं झाड यांची पूजा करा. त्यामुळे समस्त दुःखांपासून तुमची सुटका होईल.